आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
सायकल चालवा, पक्षी वाचवा, पक्षी वाचवा. जल है तो कल है, जल है तो कल है, जल है तो कल है. मुली वाचवा, देश वाचवा. सायकल चालवा, हर हर.
आपण सर्वांनी स्वच्छ ठेवायचं आहे. प्लास्टिक पिशवी, पाणी बॉटल याची व्यवस्थित आपण सर्वांनी विल्हेवाट लावायची आहे. गाडगे बाबांनी स्वच्छतेचा मंत्र आपल्याला दिलेला आहे, तोच मंत्र आपण सर्वांनी या महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त आपण जोपासायचा आहे. सर्वांनी मंदिराचा परिसर स्वच्छ ठेवा. प्लास्टिक पिशवी, पाणी बॉटल, नारळाचे केसर असतील त्याची योग्य ती विल्हेवाट लावून आपण ही यात्रा, महाशिवरात्रीची माचनूरची यात्रा निर्मल करूया. स्वच्छतेचा मंत्र जपूया. सायकल चालवूया, इंधन वाचवूया, मुली वाचवूया, देश वाचवूया, पक्षी वाचवूया, निसर्ग वाचवूया. अशा अनेक गोष्टी डोळ्यापुढे ठेवून या सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. पुढील दोन महिने अतिशय भयानक अशा प्रकारची परिस्थिती उद्भवणार आहे. पाणी टंचाईला आपल्या सर्वांना सामोरं जायचं आहे. तरी ही समस्या डोळ्यापुढे ठेवून सर्वांनी पाण्याचा वापर काटकसरीने करावा, पाणी जपून वापरा. त्याचबरोबर निसर्गाच्या सानिध्यामधील असणारे जे विविध पक्षी आहेत त्या पक्ष्यांना सुद्धा आपण पाण्याची व्यवस्था आपल्या घराच्या गच्चीवरती, माळवदावरती करून त्या मुक्या प्राण्यांचे जीव वाचवायचे आहेत. त्यांना चारा देऊन आधार द्यायचा आहे, स्वच्छता राखायची आहे. येणाऱ्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मुक्या प्राण्यांना आधार देऊन संतांचे विचार आपण सर्वजण जोपासणार आहोत. पुन्हा एकदा सर्व भाविकांना, सर्व भक्तगणांना वारी परिवार मंगळवेढा व राजमाता परिवार यांच्या वतीनं महाशिवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
आपल्या वारी परिवारातर्फे आपण अ, द- दरवर्षी सायकल रॅली काढतो.
अ, साधारणपणे गेले एक पंधरा वर्षापासून राजमाता परिवार मंगळवेढा आणि वारी परिवार मंगळवेढा यांच्या वतीनं जनजागृती करण्यासाठी आम्ही सायकल रॅली मंगळवेढा ते माचनूर काढत असतो. यातला मुख्य उद्देश असा आहे की सायकल चालवा, हे इंधन वाचवा हा त्यातला सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे. सायकल चालवल्यानंतर आपण आपोआपच इंधन वाचवतो, कारण अ, मोटरसायकल असू द्या, कार असू द्या, याचा वापर त्या निमित्ताने कमी होतो. आणि याच्याबरोबर होणारे जे बाकीचे फायदे हो- आहेत ते सुद्धा मुख्य म्हणजे पर्यावरण संरक्षण. प्रदूषण कमी झाल्यामुळे, पेट्रोलचा डिझेलचा वापर कमी झाल्यामुळे प्रदूषण कमी होतं. प्रदूषण कमी झाल्यामुळे पर्यावरणाचा चांगल्या पद्धतीने विकास होतो, झाडे वाढतात, त्याचा फायदा आपणाला होतो. सायकल चालवण्याचा दुसरा जो महत्त्वाचा फायदा आहे आणि आमचा जो मोटो आहे तो असा आहे की आरोग्य संवर्धन. म्हणजे या न कळत घडणाऱ्या गोष्टी, पॉझिटिव्ह घडणाऱ्या गोष्टी या होत आहेत आणि याची जनजागृती व्हावी म्हणून आम्ही दरवर्षी मंगळवेढ्यापासून माचनूरपर्यंत सायकल रॅली काढत असतो. आणखी बाकीचे जे उद्देश आहेत त्याच्याबरोबरच आम्ही जनतेमध्ये जागृती करण्यासाठी, उदाहरणार्थ पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा, त्याच्यानंतर पाणी वाचवा, पर्यावरणाचं संरक्षण करा, मुली वाचवा आणि देश वाचवा, अशा पद्धतीचे वेगवेगळे मोटो घेऊन राजमाता परिवार मंगळवेढा आणि वारी परिवार मंगळवेढा <clears throat> गेल्या काही वर्षापासून अव्याहत प्रयत्न करत आहे आणि न चुकता म- दरवर्षी आम्ही माचनूरला येत असतो. आणि अशा पद्धतीनंच इतरही लोकांनी, युवकांनी यामध्ये सहभाग घ्यावा अशी आम्ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
अ, खरं तर या वारी परिवाराची स्थापना आपण क- अ, कधी केली आणि या वारी परिवाराचे अ, मुख्य उद्देश काय?
सामाजिक कामाचा उद्देश ठेवून वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक कामाचे उद्देश जे असतील, जनजागृती मुख्यतः, मग ते आता जे सांगितले त्याशिवाय अ, वारी परिवारातर्फे मतदान मतदान करावं यासाठी मतदारामध्ये जागृती करण्यासाठी ते तालुकाभर फिरत होते. सायकल यात्रा काढून अ, जे जवळजवळ तालुक्यामध्ये त्यांनी सर्वत्र प्रवास केलेला आहे आणि त्यामुळे मतदानाची टक्केवारी सुद्धा वाढल्याची आपल्या लक्षात आलं असेलच. याशिवाय सामाजिक उपक्रम असतील, समजा आता द एकतीस डिसेंबर आपण साजरा करतो, पारंपरिक पद्धतीने आपण साजरा न करता हल्ली तो प्रकार खूपच बदललेला आहे. मग यामध्ये लोकांची जागृती व्हावी, युवकामध्ये जागृती व्हावी म्हणून दूध पिण्याचा कार्यक्रम, दारू पिण्याऐवजी एकतीस मार्चला दूध पिऊन तो नवीन वर्ष साजरं करावा, हा एक महत्त्वाचा उद्देश ते दरवर्षी करत असतात. खूप सामाजिक उपक्रम आहेत त्यांचे आणि हे अव्याहतपणे चालू आहे.
अ, वारी परिवार दहा पंधरा वर्ष झालं मंगळवेढा तालुक्यामध्ये एक सामाजिक उपक्रम म्हणून काम करतोय. या परिवारामार्फत आत्ताच डॉक्टर अशोक सुरवसे, राजमाता परिवाराचे चेअरमन, यांनी या वारी परिवाराचे अनेक उद्देश या ठिकाणी स्पष्ट केलेले आहेत. त्यामध्ये सायकल अ, सायकल चालवणे, सायकल चालवा, इंधन वाचवा, इंधनाचे दुष्परिणाम, इंधनाचा तुटवडा हा सगळ्यांना भेडसावत आहे. तो प्रश्न घेऊन संपूर्ण मंगळवेढा तालुक्यातील युवक, सामाजिक कार्यकर्ते या वारी परिवारामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्याचबरोबर वारी परिवाराकडून एकतीस डिसेंबरचा अ, जो कार्यक्रम आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये मंगळवेढा शहरामध्ये घेतला जातो. दारू नको दूध प्या हा उपदेश अलीकडच्या तरुण मुलांना या ठिकाणी एक सामाजिक संदेश म्हणून तो दिला जातोय. या ठिकाणी सर्व मंगळवेढा शहरातील जे इच्छुक आहेत ते या ठिकाणी एकत्र येतात आणि त्यांना दूध दिलं जातं.
त्याचबरोबर मुली वाचवा देश वाचवा. सध्या आपल्या देशामध्ये मुलींची संख्या फार कमी आहे आणि ती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण मुली वाचवा आणि देश वाचवा हा एक सामाजिक संदेश लोकांमध्ये देतोय. त्याचबरोबर सायकल सायकल स्वार प्रत्येक आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला की प्रत्येक ठिकाणी जातात. अशा एखाद्या यात्रा असेल किंवा एखादी सामाजिक कार्यक्रम असेल त्या ठिकाणी जातात आणि आपला जो उद्देश आहे तो त्या ठिकाणी सफल करतात की सायकल चालवणं हे पर्यावरणाच्या आणि आरोग्याच्या दृष्टीने किती महत्त्वाचं आहे हे त्या ठिकाणी पटवून दिलं जात आहे. दिवसेंदिवस वारी परिवार हा मोठा होत चाललेला आहे. याचा उद्देश सामाजिक लोकांना समजू लागलेला आहे आणि लोक यामध्ये या ठिकाणी एकत्रित येत आहेत, हे या ठिकाणी एक आनंदाची बाब आहे.
अ, आज आपण मंगळवेढा ते माचनूर सायकल रॅली काढली, याच्यामध्ये किती युवक सहभागी झाले आणि हे अंतर किती किलोमीटर?
साधारणतः मंगळवेढा ते माचनूर पंधरा किलोमीटरचं अंतर आहे. या ठिकाणी या वारी परिवारामार्फत चाळीस ते पन्नास लोक या ठिकाणी सायकलवरती मंगळवेढ्याहून माचनूरला आलेले आहेत. आणि मंगळवेढा ते माचनूरच नाही तर आता एक यात्रा आहे म्हणून एक आलेल्या लोकांचं उद्बोधन व्हावं, समाज या ठिकाणी जागृत करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही हा परिवार घेऊन या ठिकाणी वारी पर्वाचा उद्देश सांगण्यासाठी आलेलो आहोत. हा उद्देश सफल करण्यासाठी आलेल्या सर्व वारी परिवारातील लोकांनी आपले जे वारी पर्वाचे जे लोगो आहेत ते या ठिकाणी लोकांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. त्याचबरोबर या यात्रेमध्ये सर्व वारी परिवारातील सदस्यांनी फिरून लोकांना तो संदेश त्या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणजेच एकंदरीत हा उद्देश या ठिकाणी साध्य झालेला आहे.
तर मंगळवेढा वारी परिवार सायकल क्लब मंगळवेढा व राजमाता परिवार मंगळवेढा यांच्या संयुक्त विद्यमाने आज महाशिवरात्री निमित्त मंगळवेढा ते माचनूर या प्रबोधनपर जनजागृती सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. रॅलीचा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त सायकल चालवण्यामुळे इंधनाची बचत करावी. आमचा उद्देश आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाची तीव्रता भयानक वाढत आहे. पुढील दोन महिने तर अतिशय भयानक अशा प्रकारची अवस्था उन्हाळ्यामध्ये सगळ्यांची होणार आहे. त्यासाठी पाण्याचा वापर काटकसरीने करावा, पाणी जपून वापरावं हा संदेश लोकांच्यापर्यंत पोचावा यासाठी हे सर्व परिवारातील सर्व सदस्य प्रबोधनाचा जागर घालत माचनूरपर्यंत आलेले आहेत. त्याचबरोबर आता बघतो आपण, खरं तर सगळ्या संतांनी सांगितलं मुक्या प्राण्यांवर दया करा, पण ते जे काही निसर्गातले पक्षी आहेत त्या पक्ष्यांना पाण्याची व्यवस्था व्हावी, त्याचबरोबर चाऱ्याची व्यवस्था व्हावी. सर्व नागरिकांनी, सर्व भाविकांनी आपल्या घरावरच्या गच्चीवरती, माळवदावरती पाणी प्राण्यांना ठेवावं, पक्ष्यांना चारा ठेवावा यासाठी हे सगळं प्रबोधन करत मंगळवेढा ते माचनूर हे सर्व सायकलस्वार राजमाता परिवार आणि वारी परिवाराचे सर्व सदस्य इथपर्यंत आलेले आहेत. एकच उद्देश आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याची बचत व्हावी, पाणी काटकसरीने वापरावं, निसर्गातील असणाऱ्या पक्ष्यांना चारा मिळावा, त्यांना पाण्याची व्यवस्था त्यांची व्हावी.
लोकांच्या मध्ये सायकलीबद्दल एक उद्बोधन व्हावं, सायकल चालवावी, इंधनाची बचत व्हावी, मुली वाचवा देश वाचवा अशा अनेक गोष्टींना स्पर्श करत हे सर्व वारी परिवाराचे सायकल स्वार मंगळवेढा ते माचनूर या सायकल मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. मी आमच्या दोन्ही परिवाराच्या वतीनं या महाशिवरात्रीनिमित्त आलेल्या सर्व भक्तांना खूप साऱ्या महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.